नमस्कार, E R News मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच अकलूजमध्ये मराठा सेवा संघाची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये प्रमुख पाहुणे या ठिकाणी सर्व घटला घटकातील उपस्थित होते. या ठिकाणी अ, माझ्याबरोबर अ, जे अ, धनगर आरक्षणाच्या लढ्यामध्ये जे उपोषण करते के पी काळे आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू की बाबा मराठा स- अ, सेवा संघाची आता पत्रकार परिषद झाली, ही कोणत्या मुद्द्यावर झाली, काय विषयाने ही पत्रकार परिषद का घ्यावा लागली?
खरं तर ही पत्रकार परिषद अ, घेण्यामागचं अ, प्रयोजन हेच होतं किंवा त्यांचा आम्हाला फोन आला किंवा तालुक्यामध्ये जे आज संभ्रम पसरवायचं काम चालू आहे की या तालुक्यामध्ये प्रत्येक समाज व्यवस्थेची किंवा प्रत्येक जातीचे एकमेकाशी घट्ट अनुबंध आहेत. राजकारणाच्या दिशा जरी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पाठीमागच्या काळामध्ये असल्या, परंतु हा समा आपला तालुका हा वेगवेगळ्या समाज रचनेमध्ये एकमेकाला एकमेकाला गुंतलेला आहे. एकमेकाचे प्रत्येकाचे व्यावसायिक निमित्तानं असतील किंवा एकमेकाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असतील किंवा मैत्रीच्या निमित्ताने वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येकाचे ऋणानुबंध नातेसंबंध आहेत, मैत्रीचे नातेसंबंध आहेत. म्हणून त्यांचा आम्हाला किंवा आपण एक स- समाजात किंवा स्थळ जनतेला किंवा तालुक्यातील पत्रकार असतील किंवा जे सुज्ञ लोक आहेत त्या सगळ्यांना आपण एक संदेश असा देऊया की बा ह्या तालुक्यामध्ये जाती जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये असा काही इथं भेद नाहीये. ह्या तालुक्याला जाती दंगलीचा किंवा धार्मिक दंगलीचा अजिबात इतिहास नाही. आपण पाठीमागे जरी जाऊन बघितलं तर ह्या तालुक्यामध्ये अशी कुठेतरी कुठल्या तरी द- प्रार्थना स्थळावर कुठल्या मंदिरावरती दगडफेक झालेली आहे, मोडतोड झालेली आहे, असा ह्या तालुक्यामध्ये कुठ- कुठलाही आणि कधीही कुठलाही प्रकार घडलेला नाही. पण त्या अनुषंगानं आम्ही सगळ्यांनी ठरवलं की ठीक आहे बाबा, तर आपण वेगळ्या समाजाचे जे प्रतिनिधी आहोत, आपण शेवटी समाजामध्ये काम करताना शेवटी प्रत्येकजण आपापल्या समाजाची थोडी भूमिका मांडत असतो. मी जरी धनगर समाजाचा असलो तरी सुद्धा आपण राजकारणामध्ये आपण सगळे बरोबर असतोय, समाजकारणामध्ये असतोय, आर्थिक व्यवहारामध्ये असतोय, प्रापंचिक जीवनामध्ये आपण सगळे एकत्र असतोय. ह्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी सगळे आलेलो आहोत. आणि अं, आता जी पत्रकार परिषद झाली त्यावेळेस त्या- त्या भू- ह्याच्यामध्ये मराठा समाज आमचे जे बांधव आहेत त्यांनी सुद्धा त्यांची त्या ठिकाणी त्यांची भूमिका एकदम स्पष्ट मांडलेली आहे. याच हेतूने आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र आलो.
या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये सर्वच घटकाचे अ, अ, सदस्य उपस्थित होते आणि यांनी गेले अनेक वर्ष माळशिरस तालुका असेल किंवा जिल्हा असेल, हा नेहमी सर्व घटकांना घेऊन गुन्ह्या गोविंदांना नांदणारा हा जिल्हा अ, जिल्हा आणि तालुका आहे. या ठिकाणी माझ्याबरोबर दुसरे अ, सदस्य आहेत प्राध्यापक नरेंद्र भोसले सर. माळशिरस तालुक्यामध्ये कधीही दंगलीचं किंवा जातीभेदाचं वातावरण घडलं नाही, पण अलीकडच्या काळात अ, महायुतीचे उमेदवार जे की अ, विद्यमान आमदार आहेत त्यांनी परवा वेळापूरमध्ये एका एका समाज घटकाला ते एक चुकीच्या पद्धतीनं त्यांनी बोलले, त्याबद्दल आपली काय भूमिका आहे?
या देशामध्ये नेहमीच भारतीय जनता पार्टीकडून हिंदू मुस्लिम या नावाने वाद निर्माण केला जातो आणि मुस्लिम समाजाला टार्गेट केल्यानंतर कुठेतरी हिंदू समाज एकत्र येईल आणि त्या हिंदू समाजाच्या अ, एकत्र येण्याचा फायदा आपल्याला मताच्या रूपामध्ये होईल अशा पद्धतीची नेहमी शाळा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केली जाते आणि तोच प्रयोग विद्यमान आमदार राम सातपुते यांनी केलेला होता. परंतु त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाने अ, लक्षात आलं, मुस्लिम समाजाने त्याच्यामध्ये एवढी काही दखल घेतली नाही आणि त्याच्यामुळे त्यांना अ, अं, वाटतं की ब- जे पाहिजे होतं ग- दंगली घडाव्यात, हिंदू मुस्लिम काहीतरी व्हावं, पण ते होणार नाही. या तालुका हा अतिशय सुसंस्कृत असा तालुका आहे. सर्व धर्माचे लोक इथं अं, चांगल्या गुण्यागोविंदाने राहणार आहेत. सगळ्यांमध्ये विचार विनिमय चांगल्या पद्धतीचा आहे, त्यामुळे तो प्रयोग त्यांचा सक्सेस होणार नाही.
या ठिकाणी विद्यमान आमदारांना जे अ, ज्याच्या मनात होतं, जे घडवायचं होतं, ते त्यांचं काय मनसुबा अ, म्हणजे जे घ- त्यांना घडवता आलं नाही. या ठिकाणी अ, दुसरे सदस्य या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतलं माळशिरस तालुक्यातलं एक मोठं नाव सन्माननीय विकास दादा आपल्या बरोबर आहे. दादा, गेले अनेक वर्ष सोशल माध्यमावर किंवा बातम्यावर येत आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार जे की अ, उत्तमराव जानकर यांचा दाखला वगैरे घुसखोरी केली, जाचोरी केली, समोरून जे विद्यमान आमदार आहेत ते अपप्रचार किंवा प्रचार करताय. दादा, याबद्दल काय आपण सविस्तर सांगाल?
यापूर्वी विद्यमान आमदारांनी दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवलेली होती, त्यावेळी त्यांनी का मुद्दा उपस्थित केला नाही? वास्तविक पाहता दोन हजार एकोणीसलाच त्यांनी जात चोर जाती खोटा दाखला हा मुद्दा उपस्थित करायचा पाहिजे होता, परंतु दोन हजार चोवीसला मात्र परिस्थिती समोर पराभव दिसतोय आणि पराभव दिसायला लागल्यानंतर कुठेतरी दलित समाजाला भावनिक करून या ठिकाणी जात चोर खोटा दाखला असा अपप्रचार चालू केलेला आहे. ही खऱ्या अर्थानं न्यायालयीन बाब आहे, त्यामुळं न्यायालय जो काय निर्णय देईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
या ठिकाणी विकासदादांनी सांगितलंय की दोन हजार एकोणीसला यांना अ, विद्यमान अ, उमेदवार उत्तमराव जानकर यांचा जातीचा दाखला वगैरे दिसला नाही, त्यावेळेस ते सहज निवडून आले, त्याच्यावरती भाष्य केलं नाही. परंतु आता त्यांना पायाखालची वाळू सरकली म्हणून त्यांना कदाचित अ, उत्तमराव जानकर यांच्या जातीच्या दाखल्याची आठवण झाली असावी. या ठिकाणी दुसरे मुस्लिम समाजाचे नेते या ठिकाणी अ, अ, वजीर शेख साहेब आहेत. सर, ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष आपण माळशिरस तालुक्यामध्ये राहतो, सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतो, या तालुक्याचं अ, राजकारण, समाजकारण, अर्थकारण अ, स्वर्गीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलापासून ते आजपर्यंत किंवा चळवळीमध्ये जे आपण अ, महापुरुष आहेत त्यांच्या विचारांना मानून या तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक अनेक राजकीय समीकरण आपण बघितलेले, परंतु तालुक्यामध्ये असं याच्या आधी कधी घडलं नाही. परंतु या ठिकाणी कोणीतरी अ, समोरच्या उमेदवारांनी येऊन अ, तालुक्याचं जे दूषित वातावरण करण्याचा जे प्रयत्न करतोय त्याबद्दल सर काय सांगाल आम्हाला?
हे जे उमेदवार आहेत राम सातपुते, हे गेल्या पाच वर्षापूर्वी या ठिकाणी आलेले आहेत. यापूर्वी या तालुक्यात जे शंकरराव मोहिते पाटलांचा विचार होता, या तालुक्याचा विकास जडणघडण ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून केलेली होती. परंतु आता जर पाहिलं तर पाच वर्षात यापूर्वी आम्ही त्यांना मतदान केलं, परंतु ते आमचे नेते खासदार माजी उपमुख्यमंत्री विजयदादा आणि बाळदादा यांच्या सांगण्यावरून आम्ही मतदान केलं होतं. तरी पण या माणसानं त्याचे खाय खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे आज आम्हाला दाखवून दिलंय. त्यामुळे आम्ही निश्चितच हे जे ते वक्तव्य करतायत ते मुस्लिमांच्या विरुद्ध इतर जाती धर्मातील लोकांना भडकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र मिळून हा त्यांचा प्रयत्न हाणून पाडणार आहोत.
या ठिकाणी वजीर साहेबांनी सांगितलेलं आहे की माळशिरस तालुक्यामध्ये आदरणीय विजयदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं राहत असतो, परंतु कोणीतरी बाहेरचं येऊन आमच्या आमची माती भडकवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आता मराठा सेवा संघाची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांना पाठिंबा दिलेला आहे. मी अण्णा भोसले E R news सह अकलूज.